हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला युरो स्कूलबद्दल माहिती सांगते, जे की Runwal garden Dombivli इथे लोकेट आहे. आम्ही आज अवनीशचं ॲडमिशन करायला गेलो होतो. लास्ट टाईम आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलेलं की रुनवालमध्ये जर तुम्ही राहताय तर तुम्हाला काही गोष्टी काही फीजमध्ये वेव ऑफ मिळेल. पण ते दोन वर्षापूर्वीची गोष्ट होती, तेव्हा आमचं पझेशन नव्हतं. तर आता म्हणजे दोन हजार तेवीसला आम्ही आलो होतो जस्ट तिथे स्कूल कसं आहे बघायला. तर आता आम्ही आलो आहे ना, तर त्यांनी आम्हाला काही वेव ऑफ स्कीम दिली नाही. तर जी टोटल फी आहे तीच आहे, त्या पद्धतीनेच आम्ही आता पेमेंट करणार आहोत. तर सुरुवातीला आम्ही जेव्हा युरो स्कूलमध्ये गेलो ना, तेव्हा त्यांनी आम्हाला एक ॲप्लिक ते एक फॉर्म लिहून घेतला, कुठून आलो आहोत, कुठून रेफरन्स मिळाला किंवा काय ती डिटेल्स असते. त्याच्यानंतर ते आपल्याला एक ॲडमिशन काउन्सिलर आहेत ना, एक येऊन मिळ भेटतात, एक असाईन होतात. आणि त्या मॅडम पण खूप छान होत्या. त्यांनी आम्हाला पहिल्यांदा ना युरो स्कूलची टूर करवली. तर युरो स्कूलच्या टूरमध्ये त्यांनी सगळ्यात आधी आम्हाला ऑडिटोरियम आहे ना तिथे आम्हाला नेलं, जे की सेवन्थ फ्लोअरला आहे. तर म्हटलं आम्ही सेवन्थ फ्लोअरला डायरेक्ट का जातो आहे? तर बघितलं तर तिथे असं बिग ऑडिटोरियम आहे ज्याच्यामध्ये सगळे फंक्शन्स होतात, कल्चरल ॲक्टिव्हिटीज होतात, कोणतेही छोटे मोठे फंक्शन्स आहेत ना ते त्या ऑडिटोरियममध्ये होतात, जे की सेवन्थ फ्लोअरला लोकेटेड आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मला सेकंड फ्लोअरला येऊन क्लासरूम्स दाखवलं, ज्याच्यामध्ये डान्स रूम आहे जो सेपरेट आहे. ॲक्च्युली मला व्हिडिओ काढायला हवा होता, परंतु अनफॉर्च्युनेटली मला नाही काढायला जमलं, कारण ते जे इन्फॉर्मेशन देत होते ना ते पाहणं आणि समजून घेणं माझ्यासाठी तेव्हा खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मी डान्स रूम किंवा जे काही रूम्स क्लासरूम्स आम्हाला दाखवले तर त्याचा आम्ही डिटेलमध्ये व्हिडिओ नाही काढला, परंतु मी जे काही ओरली तुम्हाला बोलते आहे ना त्यावर तुम्ही प्लीज विश्वास ठेवा. तर आम्हाला डान्स रूम आहे जिथे आरसे वगैरे असतात ना, तर ए सी आहे, ए सीची सोय आहे. आणि प्रत्येक एक ऑब्झर्वेशन झालं, प्रत्येक रूममध्ये ना फायर स्प्लिंक स्प्रिंकलर आहेत ना अवेलेबल होते. जसं आपल्या फ्लॅटमध्ये आहे तसं तिथेही आहे. डान्स रूम एक वेगळा होता, जवळजवळ दहा बाय वीसचा तो असेल, म्हणजे अंदाजे मी सांगते square foot ten by twenty square foot असेल. त्याच्यानंतर आम्हाला पियानो रूम होतं, गिटार रूम होतं, जिथे भरपूर सारे असे गिटार्स हँग केले होते वॉलला, छान दिसत होतं एकदम. त्याच्यानंतर आम्हाला ड्रम रूम होतं, पियानो रूम एक वेगळा होता जिथे वेगवेगळ्या प्रकारचे पियानोज ठेवले होते. प्रत्येक बेंचेसवरती एक एक असे पियानोज होते. आणि गिटार रूममध्ये व वेगवेगळ्या टाईप्सचे गिटार्स, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल गिटार म्हणतात, अजून बरेच सारे टाईप्स होते जे मला माहिती नाही आहेत, पण छोटे मोठे साईजचे पियानो होते. तर गिटार आहे, पियानो आहे, ड्रम आहे. ह्या ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत ना त्या ग्रेड वनपासून म्हणजे फर्स्ट स्टँडर्डपासून तिथे स्टार्ट होणार आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं. न नर्सरी ज्युनियर के जी आणि सिनियर के जी हे प्री प्रायमरीमध्ये येतात आणि ग्रेड वन टू नाईन ह्या ह्यांचा वेगळा एक आहे. अजूनपर्यंत त्यांनी पुढचे ॲडमिशन नाही घेतलेले आहेत, म्हणजे जी मुलं आता नाईन टेन्थला घेतील ना तीच मुलं पुढे जातील असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर असं पण सांगितलं की त्याच्या बाजूला जी बिल्डिंग बनते आहे ना, मी लास्ट व्हिडिओमध्ये एक युरो स्कूलचं टाकलं होतं, तर तुम्ही ते पाहिलं असेल ना तुम्हाला त्यावरून कळेल. तिथे जे कन्स्ट्रक्शन होतं ना तर ते अजूनपर्यंत नाही झालं आहे, परंतु जेव्हा होईल तेव्हा प्री प्रायमरी त्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट होईल आणि पुढचे स्टँडर्ड्स आहेत ते सुद्धा तिथे चालू होतील. तर ओव्हरऑल क्लासरूम आम्हाला छान वाटलं. हे झाले ॲक्टिव्हिटी रूम्स होते, त्या ॲक्टिव्हिटी रूमची त्यांनी आम्हाला आधी टूर केली. त्यामध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे guitar room, drum room, piano room separate, dance room separate, auditorium room. तर हे रूम आम्हाला सेपरेट होते. ऑडिटोरियमसुद्धा बिग होतं. त्यानंतर आम्ही क्लासरूम दाखवायला सांगितलं. तर क्लासरूममध्ये एक व्हाईट बोर्ड होता, बाजूला स्मार्ट बोर्ड होता. सिक्स्टी फायव्ह इंचचा अराउंड असेल किंवा सेवन्टी फाय इंचाचा नाही म्हटलं, पण सिक्स्टी फाय इंचाचा क्लासरूममध्ये एक स्मार्ट बोर्ड होता. I think कुठेतरी ना इंटेरियरचं काम चालू आहे आमच्या फ्लोअरवरती, त्यामुळे हा तुम्हाला बॅकग्राऊंड आवाज येत असेल, त्याबद्दल मला क्षमा करा. माझा आवाज क्लिअर आल येतो आहे की नाही मला कमेंटमध्ये सांगा, मला खरंच माहिती नाही. आता हा व्हिडिओ मध्ये मध्ये जे मी बोलते आहे, जे मी तुमच्यापुढे मांडते आहे ना, त्याच्या मध्ये मध्ये हा आवाज येतो आहे. अशा प्रकारे त्यांनी आम्हाला क्लासरूमचे टूर दाखवले. तर क्लासरूम सुद्धा मोठा होता, छोटे छोटे बेंचेस होते आणि मी जो क्लासरूम पाहिला ना तो ज्युनियर के जीचा पाहिला आणि सिनियर के जीचा पाहिला. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे जे क्लासरूम आहेत ना ते ह्या येणाऱ्या अकॅडमिक इयरमध्ये थोडे अपग्रेड होणार आहेत, म्हणजे ते क्लासरूम जस्ट ज्युनियर सिनियरला न राहता ते क्लासरूम दुसऱ्या डिव्हिजनला ते देतील. त्यामुळे ज्युनियर सिनियरचा क्लासरूम कदाचित वेगळा असू शकतो, त्यामुळे तुम्ही ह्याच क्लासरूमवर जाऊ नका. आम्ही म्हटलं की ओके. त्यानंतर जे काही मेन म्हणजे असतो सिलॅबस, की कशाप्रकारे मुलांना म्हणजे त्यांचं जे पोर्शन जो सिलॅबस डेव्हलप झाला ना, त्यांनी एक नाव घेतलं होतं, कमिटीने फॉर्म केलेला एक सिलॅबस आहे ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या गोष्टी विचारात घेतल्यात, जसं की मुलांची थिंकिंग पॉवर इन्वॉल्व करणं. जसं फॉर एक्झाम्पल त्यांनी आम्हाला सांगितलं which colour dress you are wearing, तर मी म्हटलं pink, so why you are wearing, so मग मी विचार करायला लागले. सो ही अशा प्रकारच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ना, स्किल्स ॲक्टिव्हिटीज म्हणजे जिथे विचार करणं करावे लागतात, अशा अशा गोष्टीमध्ये त्या अभ्यासक्रमामध्ये इन्वॉल्व होतात. म्हणजे त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, तुमच्या ओव्हरऑल पोर्शनमध्ये काय काय इन्क्लूड आहे. तर मॅथमॅटिकल, सायंटिफिक गोष्टी, अजून मॅथ्स आहे ज्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन्स येतात. म्हणजे मी बेसिकपासून स्टार्ट करते, अर्थात मी स सिनियरला घेणार आहे त्याचं ॲडमिशन, त्यासाठी मी त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला एक्सप्लेन केलं. अजून काही गोष्टी अशा की ज्या थिंग्स असतात ना, म्हणजे मुलांना विचार करायला लावणाऱ्या गोष्टी, त्याबद्दल त्या ॲक्टिव्हिटीज असतात, म्हणजे ज्यांचे ब्रेन म्हणजे मुलं विचार करतील आणि ॲन्सर करतील. अजून लाईफ स्किल म्हणजे उदाहरणार्थ असं आपण व्यवहार कसा करतो, एखादी भाजी आणायची असेल बार्गलिंग करून किंवा काय अशा प्रकारे. मग ते बोलतात आम्ही असा पूर्ण सेटअप मांडला होता मुलांना लाईफ स्किल्स डेव्हलप करायला. सो त्या सेटअपमध्ये आम्ही अशा भाज्या ठेवल्या होत्या, त्यांचे एक एक असं फ टोकन किंवा कुपन असं फेक कुपन देऊन आम्ही त्यांना सांगायचो की तुम्ही बार्गलिंग करा किंवा विकत घ्या. सो ते अक्षरशः त्यांनी भाज्या ठेवून त्याच्या प्रकारे केलं होतं. त्याच्यानंतर आहे ते की त्यांनी असं सांगितलं की आम्ही आहे ना असं बससुद्धा बससाठी बससाठी पण एक ॲक्टिव्हिटी ठेवलेली की मुलांना बसमध्ये बसवलं, मग त्यांना एक फेक कुपन टाईप एक तिकीट म्हणून दिलं, तिकीट तिकीट मग तुम्हाला कुठे जायचं आहे ते सांगा. अशा प्रकारे त्या बस ॲक्टिव्हिटीज म्हणजे लाईफ स्किल रिलेटेड ॲक्टिव्हिटीज होत्या. ते त्यांनी सांगितलं आम्हाला की तशा प्रकारे एक आम्ही अशा प्रकारे ॲक्टिव्हिटीज करतो जेणेकरून मुलांना फक्त अभ्यासावरती फोकस न कर करता बाकीच्या गोष्टीही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतील. सो महत्त्वाचं म्हणजे मी त्यांना म्हणाले की मी आता जॉबला मी जॉब करते तर मी कसं काय कॉर्डिनेशन ठेवू ना, कारण पॅरेंट्स मुलांना घ्यायला यायला जातात, न्यायला सोडायला जातात, आणायला जातात, तर आमच्या बाबतीत आम्ही काय करायचं? तर बोलले की एक वेबजिनी नावाचं ॲप आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळून जातील, जे काही होमवर्क असेल किंवा काही असेल ना ते तुम्हाला त्या ॲपमध्ये शो होतील, त्यामुळे तुम्ही कसली टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही ते व्यवस्थेम व्यवस्थेमध्ये तुम्ही ते आमच्याशी कॉर्डिनेट करू शकता. तर म्हटलं ठीक आहे. ओव्हरऑल म्हणजे एक प्रकारे बोलण्याचं जे कॉर्डिनेशन होतं किंवा आमच्या ज्या क्वेरीज होत्या ना त्या ओव्हरऑल आमच्या तिथे सॉल्व झाल्या. तर असं म्हटलं की अवनीश आता जिथे ज्या स्कूलमध्ये आहे ना तिथे ह्या बाकीच्या गोष्टी नाही होत आहेत, म्हणजे त्याचं जे एज आहे ना ते जे आता डेव्हलप व्हायचं आहे ते त्याला त्या गोष्टी नाही भेटत आहेत. त्यामुळे कुठेतरी आम्हाला असं वाटलं की आपण त्याचं स्कूल चेंज केलं पाहिजे, म्हणून आम्ही इथे आलो. आणि हे युरो स्कूलच का, तिथे रियान स्कूल पण आहे, परंतु आम्ही आमच्यासाठी हेच जवळ आहे कारण की ते इथून तिथे जाण्यासाठी जास्त व्हेकल्स किंवा हे मध्ये येणार नाही. प्लस पावसाळा जरी आला ना तरी तो माझ्या वडिलांना त्यांना आणण्यासाठी भले सोडायला आम्ही जाऊ त्याला, कारण स्कूलचं टायमिंग दोन स्लॉटमध्ये आहे. त्यांनी आम्हाला विचारलेलं की तुम्हाला कुठला स्लॉट पाहिजे. सो मी आठ ते आठ ते एक दुसरा स्लॉट आहे, हे किट दिलेलं आठ ते साडेबारापर्यंतचा, आठ ते साडेबारापर्यंतचा जो स्लॉट आहे ना तो त्यांनी आम्हाला दिलेला. कदाचित हे उलटं दिसेल. तर हे असं त्यांनी किट दिलेलं, welcome kit जसं ह्या ह्याच्यामध्ये आहे, ह्याच्यामध्ये सर्व टाकून दिलं होतं. आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी देताय ना तर ते ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीसाठी हा चार्ट आहे. सो तो चार्ट काय आहे ते मी तुम्हाला सांगते. हे जे कॅले हे जे आहे ना ते academic year twenty five twenty सिक्ससाठीचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीसचं दिसलं आहे. ही जे हे जे अमाऊंट आहे ना ती पुढच्या वर्षी वेगळी असू शकते, त्यामुळे मी सांगत नाही आहे की हीच अमाऊंट तुम्हाला पुढच्या वर्षी मिळेल, परंतु आम्हाला काय मिळालं, कोणत्या कॉस्ट मिळाल्या त्या मी सांगते. आता आम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी म्हणजे स्कूलपर्यंत जाण्यासाठी आम्ही वॉकिंग डिस्टन्सवर आहे, त्यामुळे आम्ही जाऊ शकतो. परंतु ज्यांना जे ह्या कॅम्पसमध्ये न राहता बाहेरून येणारे आहेत त्यांच्यासाठी काय ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहे. तर जर तुम्ही झिरो टू थ्री किलोमीटरमध्ये आहे तुमचा डिस्टन्स तर मंथली फी रेट आहे two thousand five hundred ten म्हणजे दोन हजार पाचशे दहा. त्याच्यामध्ये Runwal MyCity, D Mart, Manpada, Lodha Elite, Dombivli area हा कवर होणार. स्लॅब टू त्याच्यामध्ये आहे जर तुम्ही kilometre three point one two six किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे तर तुमची मंथली फी रेट होते बसची two thousand seven hundred sixty rupees. आणि हे जे ट्रान्सपोर्ट आहे ना मंथली फी फ्री रेट आहे आणि त्याचबरोबर टर्म वन ट्रान्सपोर्ट आणि टर्म टू ट्रान्सपोर्ट फी अशासुद्धा फीज त्यांनी मेन्शन केल्या आहेत. जर तुम्हाला मी पूर्ण इथे कार्डच मेन्शन करते. आणि ह्या ज्या फीज आहेत ना त्या ह्याच अकॅडमिक इयर्ससाठी आहेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता. तर इथे कारियो, कासाबेला कासाबेला Patharli Dombivli, M I D C Dombivli ह्या डिस्टन्सवरून जर येणार असतील ना तर तुम्हाला ह्या मंथली फी रेट आहे दोन हजार सातशे साठ, मग टर्म वनचं होतं सोळा हजार पाचशे साठ, असं दोन्ही टर्मचं मिळून होतं. स्लॅब थ्रीमध्ये six point one two nine किलोमीटरमध्ये जर तुम्ही आहात तर two thousand nine hundred sixty, नंतर nine point one two twelve किलोमीटरपर्यंत जर तुम्ही आहात तर three thousand one hundred sixty आणि twelve point one to fifteen kilometre under आहात तर three thousand three hundred sixty आणि fifteen point one to eighteen किलोमीटरपर्यंत जर तुम्ही आहात डिस्टन्स तर थ्री पॉईंट तर three thousand five hundred ten एवढं आहे. म्हणजे लास्ट लोकेशन आहे जे काही आहे असेल तुमचं लास्ट लोकेशन तिथे मे सब्जेक्ट टू लोकेशन असं मेन्शन केलं आहे. जे बारा ते पंधरा किलोमीटर अंडर आहात आहेत ते आहे कल्याण विलेज, उल्हासनगर आणि विठ्ठलवाडी. जे नऊ ते बारा किलोमीटरमध्ये आहेत ना ते आहेत मुंब्रा, कल्याण ईस्ट, अंबरनाथ. आणि सिक्स टू नाईन म्हणजे ह्या एरियापर्यंत I think लोकं येत असतील युरो स्कूलमध्ये. Thakurli ninety feet road, Divagaon, Kalyan Phata, Dombivli west यापर्यंत आहेत, ते हे पॉईंट्स कवर केले आहेत. आणि जे थ्री टू सिक्स किलोमीटरमध्ये आहेत ना ते कॅरिओ, M I D C Dombivli, Casabella हे रुनवालच्या पुढचे पॉईंट्स आहेत. पाथर्ली, डोंबिवली, तर हे पॉईंट्स आहेत ते त्यांनी मेन्शन केलेत. तर हे अशा प्रकारे आहे ह्याच्या ट्रान्सपोर्टचं. ॲक्च्युली आम्ही ह्याची डिटेलमध्ये नाही विचारलं कारण आम्हाला ट्रान्सपोर्टची काही गरज नाही, परंतु त्या किटमध्ये हे सुद्धा गोष्टी आली होती, त्यामुळे मी तुमच्याबरोबर ती शेअर करते. अजून एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज जसं इथे होत आहेत ना, हा जो फोटो आहे ना हा ऑडिटोरियमचा आहे, खूप मोठा ऑडिटोरियम आहे, पाहिलं मी.
स्वतः पर्सनली व्हिजिट केली. आणि माझी एक फ्रेंडसुद्धा राहते इकडे, तिचासुद्धा मुलगा युरो स्कूलमध्ये आहे, तो नाईन टेन्थ स्टँडर्डला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि स्विमिंग पूल अंडर कन्स्ट्रक्शन आहे, स्केटिंग एरिया झालेला आहे. हां, स्केटिंग एरिया झाला आहे. सो त्यांनी आम्हाला सांगितलं की ऑफिशियली परमिशन ग्रेड वनपासून स्केटिंगसाठी आहे, परंतु जर तुम्हाला आवड आहे, तुमच्या मुला मुलगा जर सिनियर के जीला आहे आणि तुम्हाला जर का स्केटिंगमध्ये नाव द्यायचं आहे तर तुम्ही देऊ शकता. पण सध्या आम्ही नाही म्हणतो आहे त्याला स्केटिंग, कारण त्याला एकदा इकडचं एन्व्हायरमेंट आहे ना ते त्याला इथलं कळू दे. तो त्या आत्ताच्या स्कूलमधून बाहेर पडून ह्या स्कूलमध्ये चांगला रुळला ना की मग त्याला मी पुढच्या गोष्टी एक्स्ट्रा गोष्टी देतील. प्लस आम्हालाही त्याला ऑफिसवरून येऊन सगळं हँडल करायचं आहे. सो त्या सगळ्या गोष्टी बघू आता कशा काय मॅनेज होतात. तर युरो स्कूलबद्दल एवढी माहिती मी तुम्हाला दिली. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे फीची रे असते. बरं, त्या फीजसोबत ना एक्स्ट्रा पैसे म्हणजे ट्वेंटी फाय थाउजंड, आम्ही आता सध्या वन थाउजंड आणि ट्वेंटी फाय थाउजंड ह्या दोन अमाऊंट भरून ॲडमिशन कन्फर्म केलं आहे, म्हणजे सीट बुक केली आहे. आणि जी ओरिजिनल फी आहे ना एक लाख दहा हजार, ती आम्हाला दोन पार्टमध्ये भरायची आहे. सो तेही आम्ही भरणार आहोत ॲडमिशनच्या आधी, म्हणजे इथे चालू व्हायच्या आधी. तर ते सुद्धा आम्ही इथे भरून घेऊ लवकरच. परंतु आज आम्ही त्याची सीट बुक केली, म्हणजे ते एक सांगतात की कमी सीट आहेत वगैरे, पण ती स्ट्रॅटेजी असते ना, तर त्याप्रकारे आम्ही आज केलं. फायनली त्याचं ॲडमिशन झालं आहे आणि तोसुद्धा खूप खुश होता. आणि तुम्हाला कळेल आता अवनीश कसा <laughs> अवनीश म्हणजे काही प्रश्न विचारले मी त्याला घरी आल्यावर. ॲक्च्युली त्या तो दोन्ही लँग्वेजमध्ये बोलतो, मराठीमध्ये पण बोलतो, हिंदीमध्ये पण बोलतो आणि इंग्लिशमध्ये पण बोलतो. सो त्याचं मराठी हिंदी आणि इंग्लिश, हिंदी मराठी असं मिक्स असतं. सो तो कसा तुम्हाला रिॲक्ट करतो आहे ते बघा. आज आपण कुठे गेलेलो?
My school.
Your school. What's his name?
Um, my school name is Luya Luya
School, Euro school.
Ku Luya Ku.
बरं, आता सांग सगळ्यांना तुझं स्कूल कसं होतं, काय काय बघितलंस तू तिथे, काय काय होतं सांग बरं.
Das Das room,
Dance, dance room,
Piano room,
piano room, अजून
Guitar room, uh,
guitar room, अजून
the room.
Drum room, अजून काय काय तुला काय काय दिसलं तिथे, अजून काय काय दिसलं आठव.
पता नहीं है
एवढंच दिसलं. अजून तू काय काय एन्जॉय केलंस? आम्ही टीचरशी आतमध्ये बोलत होतो तेव्हा तू काहीतरी खेळत होता, तिथे काय काय खेळलास?
Ball, का
स्पोर्ट्स.
हो का बोलते
कार, ओके.
गोड़वाले का
अजून?
अजून एलच होतं.
एवढंच होतं. बरं मला सांग, तुला आवडलं का ते?
हा
तेवढं सांग,
हां
खरं खरं सांग.
खरंच.
बरं, इथलं स्कूल चांगलं आहे का तेवालं स्कूल चांगलं वाटलं?
इतना खूप का चांगला है ये वाला.
कुठलं? ये वाला Euro school.
हाँ हाँ
अजून काय होतं?
आता नाही.
टीचर कशी होती?
आजी ती
अच्छी होती. मराठीत बोल ना बाबू, मराठीत बोल. अजून काय सांग, अजून काय पाहिलंस?
अजून पाहतो नाही.
माहिती नाही? असं कसं माहिती नाही? डिटेल पोर्शनबद्दल मला माहिती नाही आहे. सो मी ती माहिती लवकरच जर मिळाली ना तर मी शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत तर ते मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या काही इम्प्रूव्हमेंट्स असतील व्हिडिओच्या बाबतीमध्ये तेही तुम्ही मला हक्काने कमेंट करू शकतात. आणि बऱ्याच ताई दादा माझे व्हिडिओ पाहत आहेत, सो त्यांना आवडले तेही कमेंट करतायत. माझ्या पहिल्या व्हिडिओला जे मी पदशांचा व्हिडिओ टाकला ना त्याला भरभरून प्रतिसाद आला आहे आणि भरपूर त्याचे व्ह्यूजसुद्धा खूप वाढलेत. त्यामुळे असे व्ह्यूज वाढले ना तर अजून चांगले चांगले व्हिडिओ बघायलासुद्धा एक एनर्जी मिळते. म्हणजे आपले व्हिडिओ बघतायत, लोकांपर्यंत पोहोचतायत आणि ते बघतायतसुद्धा. कारण यूट्यूब ॲनालिटिक्स असतो ना, तो सांगतो आपल्याला की आपले व्हिडिओ खरंच लोकं बघतायत का, कुठल्या पॉईंटला ते ड्रॉप होत आहेत, कुठल्या पॉईंटला ते हाईक होत आहेत. सो ते सगळं ॲनालिटिक्समध्ये कळतं. त्यामुळे तुमचा सपोर्ट मला त्या ॲनालिटिक्स म्हणून मधून कळतोच आहे. त्यामुळे सुद्धा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन टॉपिक तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी मला सुचतात आणि एक चांगलं पण वाटतं आणि एक एनर्जी पण मिळते. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.